नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी सामान्य ज्ञान व चालू घडामोडी पाठ क्रमांक जो आहे तो आज आपण 11व्या क्रमांकाचा पाठ जो आहे तो बघणार आहे. सर्वांनी लेक्चरला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. अतिशय महत्त्वपूर्ण लेक्चर तुमच्यासाठी येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये तुम्हाला हे लेक्चर अतिशय हेल्पफुल ठरणार आहे, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत हे लेक्चर आहे ना ते कंटिन्यू करायचं आहे. या लेक्चरमध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न प्लस प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे मागील काही पोलीस भरतींना जे प्रश्न आलेले होते त्या प्रश्नांचं आपण या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. सर्वांनी हे लेक्चर शेवटपर्यंत करायचं आहे. येणाऱ्या सर्वच एक्झामला म्हणजेच विशेषतः पोलीस भरतीला महत्त्वाचं आहे. त्याच्या आधी tikkar marathi या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांनी कंटिन्यू लेक्चर करायचं आहे. येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये तुम्हाला हे लेक्चर महत्त्वाचं महत्त्वाचं ठरणार आहे. ओके, चला तर मग या ठिकाणी पहिला साल बेमिसाल था क्योंकि यहाँ इथे आता मराठीत घेतो. 260 प्लस विद्यार्थी या ठिकाणी आतापर्यंत अधिकारी या ठिकाणी झालेले आहेत. सर्वांनी इथं आपल्याला यायचं आहे. आलं का लक्षात? पहिलाच प्रश्न आहे तुमच्यासमोर, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? आता या जिम कार्बेटचा जर विचार केला ना तर हे देशातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे बरं का, म्हणजे व्याघ्र प्रकल्प आहे. पहिलाच व्याघ्र प्रकल्प आहे की ज्या व्याघ्र प्रकल्पाची निर्मिती 1936 मध्ये करण्यात आलेली होती. हे तुम्हाला सर्व तरतुदी माहीत पाहिजेत. केव्हा करण्यात आली तर 1936 मध्ये. छत्तीसगड, उत्तराखंड, मध्य प्रदेश आणि आसाम असे या प्रश्नांचे पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. लवकर लवकर तुम्हाला आन्सर या प्रश्नाचं सांगता आलं पाहिजे. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे उत्तराखंड, ऑप्शन क्रमांक 2 उत्तराखंड. आणि व्याघ्रच्या बाबतीमध्ये जरी विचार केला तुम्ही, व्याघ्र म्हणजे वाघांच्या बाबतीमध्ये, तरी सर्वाधिक वाघांची संख्या ही जी आहे ना ती याच ठिकाणी जिम कार्बेटमध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकल्पात आहे तर ताडोबा हा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प जो आहे तो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवायचे तुम्हाला, असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात, लक्षात ठेवायचे आहे. ओके, जिम कार्बेटचा जर विचार केला तर हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे, वाघांसाठी प्रसिद्ध असणार हे आहे, लक्षात ठेवायचं आहे, वाघांसाठी प्रसिद्ध आहे. आपल्या भारतामध्ये 54 व्याघ्र प्रकल्प आहेत, त्यातले महाराष्ट्रामध्ये 6, महाराष्ट्र या राज्यामध्ये 6, सर 7 आहेत ना, हे मध्य प्रदेशमध्ये आहेत 7 एकूण प्रकल्प. पुढील प्रश्न, कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? आता सारस नगरी वगैरे काय असतं हे सर्व आपल्याला याच्यामध्ये माहित पाहिजे. सारस नगरी, सारस म्हणजे तलाव, लक्षात ठेवायचंय. काय म्हणतो त्याला आपण? तलाव असे म्हणतो.
सारसनगरी, सारसनगरी म्हणजे इथं जो आहे तो गोंदिया जिल्हा. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. गोंदियाचा विचार केला तर भंडारा जिल्ह्यापासून म्हणजे गोंदियापासून भंडारा का भंडारापासून गोंदिया, द्या बरं उत्तर मला त्या प्रश्नाचं सगळ्यांनी. ओके, सारस म्हणजे तलाव आणि प्रचंड प्रमाणामध्ये तलाव जे आहेत ना ते गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत, म्हणून त्याला सारसनगरी, पुण्यातली सारस भाग नव्हे, आलं का लक्षात? सारस नगरी या नावाने त्याला ओळखलं जातं. गोंदिया जे आहे ना लक्षात ठेवायचं आहे, गोंदियाला सारस नगरी म्हणून ओळखलं जातं. आता हा जिल्हा जो आहे तो विदर्भामध्ये येतो. आधी आपल्याला माहित पाहिजे विदर्भ या ठिकाणी हा जिल्हा स्थित आहे. कोणता जिल्हा तर गोंदिया हा जिल्हा विदर्भ या ठिकाणी काही तर स्थित आहे गोंदिया जिल्हा. म्हणजे भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ वगैरे जे जिल्हे आहेत ना या बाजूचे लक्षात ठेवायचं आहे. एकदम महाराष्ट्राच्या मॅपमध्ये एका बाजूला तुम्हाला हे सर्व जिल्हे दिसतील, तिथे हा जो जिल्हा आहे ना लक्षात ठेवायचा आहे, हे स्थित आहे. तुम्हाला परफेक्ट सगळ्या गोष्टी क्लिअर असल्या पाहिजे तुमच्या याच्यामध्ये. गोंदिया तलावांचा जिल्हा आणि पूर्व विदर्भ हा तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. कुठला? तलावांचा प्रदेश. आता प्रश्न आपण खूप चांगल्या पद्धतीने घेतलेले आहेत. या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये. जिम कार्बेट सर्वाधिक वाघांची संख्या 2022च्या जनगणने व्याघ्रगणनेनुसार उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. जिम कार्बेट नंतर जर तुम्ही इकडे गेला एकेकाळी सारस नगरी तर गोंदिया जिल्हा लक्षात ठेवायचा आहे. पर्याय क्रमांक या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ना ते पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे तलावांचा जिल्हा. दरवर्षी महाराष्ट्रात दर किती वर्षांनी व्याघ्रगणना केली जाते? अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे बघा. ओके, अशा प्रश्नांची उत्तरे आपल्याला जमली पाहिजेत, काहीही करून असे प्रश्न आपल्याला आले पाहिजेत, प्रश्नांची उत्तरे आली पाहिजेत. महाराष्ट्रात दर किती वर्षाने या ठिकाणी व्याघ्रगणना केली जाते तुम्हाला माहित आहे, मी खूप वेळा शिकवलेलं देखील आहे. आणि ही या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 4 वर्षांनी. 4 वर्षांनी व्याघ्रगणना केली जाते. किती वर्षांनी? प्रत्येकी 4 वर्षांनी व्याघ्रगणना केली जाते. पहिली व्याघ्रगणना झाली 2006ला, दुसरी व्याघ्रगणना झाली 2010ला, तिसरी व्याघ्रगणना झाली 2014ला, चौथी व्याघ्रगणना झाली 2018ला, पाचवी व्याघ्रगणना झाली 2022ला. अशा एकूण आतापर्यंत 5 व्याघ्रगणना झालेल्या आहेत. 5 व्याघ्रगणना पण किती वर्षांनी होतात तर 4 वर्षांनी होतात. आणि 2010 पासून 29 जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस तर जागतिक व्याघ्र दिन. कारण आपल्या देशामध्ये प्रोजेक्ट टायगर 1973ला राबवलेलं आहे. सध्या 2022 मध्ये 3682 वाघ आहेत बरं का. भारतामध्ये 3682 एवढे वाघ आहेत. भारतामध्ये वाघांची संख्या 3682 एवढी आहे. परफेक्ट लक्षात घ्यायचे सर्वांनी, परफेक्ट आलं पाहिजे आपल्या सर्वांचं. ओके, आणि इकडे गेला 2000 हे मध्ये 2967 वाघ किती आहेत तर 2967 वाघ. ओके, 4 वर्षांनी पहिली व्याघ्रगणना 2006, दुसरी व्याघ्रगणना 2010. गॅप किती वर्षाचा आहे? 4 वर्षाचा. उत्तर काय मग? 4 वर्ष. ओके, दर किती वर्षांनी होते? 4 वर्षांनी. 2010, त्यानंतर 2014 4 वर्षांनी, पुन्हा पुन्हा 4 वर्षांनी आणि पुन्हा 2022ला 4 वर्षांनी. पण याची आकडेवारी घोषित झाली 2023ला बरं का, त्यामुळे 23 नाही, 2022ची व्याघ्रगणना हे. कधीची व्याघ्रगणना आहे? 2022ची. 3682 एवढे वाघ आहेत आणि मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक वाघ आहेत. कोणत्या राज्यामध्ये? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये वाघांची संख्या ही सर्वाधिक सर्वाधिक आहे. हे क्लिअर पाहिजे आपलं याच्यामध्ये. मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक वाघांची संख्या आहे. तर महाराष्ट्रामध्ये 444 वाघ आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण वाघांची संख्या जी आहे ना ती 444 एवढी वाघांची संख्या आहे महाराष्ट्र या राज्यामध्ये. सर्वांनी अशा पद्धतीचा अभ्यास आपला असला पाहिजे, त्यामुळे सर्वांनी डीपमध्ये अभ्यास करायचे. 3 प्रश्न क्लिअर केले आतापर्यंत. जिम कार्बेट उत्तराखंड, एकेकाळी सारस नगरी गोंदिया, सर्व पोलीस भरतीचे प्रश्न आहेत. किती वर्षांनी? 4 वर्षांनी. चला पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य पक्षी या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. आतापर्यंत 10 वेळा प्रश्न विचारलाय पोलीस भरतीला. ओके, आतापर्यंत पोलीस भरतीला एकूण 10 वेळा हा प्रश्न येऊन गेलेला आहे, त्यामुळे सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर क्विकमध्ये द्यायचं आहे. मैना तर नाही, भारद्वाज नाही आणि मोर पण नाही, हरियाल लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, लक्षात ठेवायचं हरियाल. फळाचा विचार केला ना, फळ आंबा आहे, आंबा फळ जे आहे ना ते आंबा येतं, लक्षात ठेवायचं आहे. फळ जे आहे ना ते आंबा येतं. फुल जारूल, जारूल हे फुल येतं, लक्षात ठेवायचं आहे. फळ आंबा येतं, फुल जे आहे ते जारूल येतं, लक्षात ठेवायचं आहे. फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मन. ओके, प्राण्यांचा विचार केला तर शेकरू आणि पक्षीचा विचार केला तर लक्षात ठेवायचं हरियाली. आता बघा भीमा नदी ज्या ठिकाणी उगम पावते भीमाशंकर. भीमा नदी कुठं उगम पावते तर भीमाशंकर. भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदी उगम पावते आणि तिथे जर विचार केला तर शेकरू नावाची खार म्हणजे शेकरू, खार जे आहे ना तिथे आढळते, लक्षात ठेवायचं आहे. भीमा नदी भीमाशंकरमध्ये उगम पावते आणि तिथे शेकरू नावाची खार आहे, लक्षात, शेकरू खार आहे भीमा नदी, ओके, भीमाशंकरमध्ये. आणि आपला ते काय आहे तर हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ना ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे प्रत्येकाने जो अभ्यास आहे तो चांगल्या प्रकारे करायचा आहे. प्राणी शेकरू, ओके, पक्षी हरियाल वगैरे हे जे आहे ते क्लिअर करायचं आहे आपल्याला. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हरियाल. काय उत्तर आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे ना ते हरियाल या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण इथे प्रश्न कव्हर करतोय. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणतं आहे? आणि महत्वाचं बरं का, ब्ल्यू मॉर्मॉन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पण लक्षात ठेवा, महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की जे राज्य फुलपाखरू घोषित करणारं हे पहिलं राज्य म्हणून महाराष्ट्र राज्य ओळखलं जातं. कोणतं राज्य? महाराष्ट्र. आतापर्यंत 5 राज्य का काहीतरी होऊन गेलेत, लक्षात ठेवायचं आहे, 5 राज्य. सदर्न बर्डविंग हे जे आहे ना ते भारतातील सर्वात मोठं फुलपाखरू आहे, लक्षात ठेवायचं. सदर्न बर्डविंग जे आहे ते महाराष्ट्रातलं सर्वोच्च फुलपाखरू आहे. आणि क्रमांक 2चं जे आहे ना, क्रमांक 2चं हे ब्ल्यू मॉर्मॉन आहे, सेकंड रँक, हे ब्ल्यू मॉर्मॉन आहे, लक्षात ठेवायचं आहे. सेकंड रँकचं जे आहे ना ते ब्ल्यू मॉर्मॉन हे सेकंड रँकचं फुलपाखरू म्हणून काय केलं जातं या ठिकाणी ओळखलं जातं. लक्षात घ्या सगळ्यांनी, या टाईपचे प्रश्न जर आले ना तर उत्तर आपलं प्युअर आणि परफेक्ट असलं पाहिजे, लक्षात ठेवायचं आहे. या ब्ल्यू मॉर्मॉनचा आढळ जो आहे ना तो फक्त भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्येच आहे. भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्येच तुम्हाला याचा आढळ दिसेल. भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये तुम्हाला यांचा आढळ दिसेल. ओके, कस्तुरी मांजर कोणत्या जिल्ह्यात आढळतं? बघा प्रश्न काय लेवलचा विचारलाय आपल्याला, या प्रश्नाचं उत्तर जमलंच पाहिजे, काही करून लक्षात ठेवायचं आहे. कस्तुरी मांजर कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतं लवकर सांगायचंय. कस्तुरी मांजर जवादी मांजर असं देखील याला म्हणतात, जवादी मांजर, आलं का लक्षात? आणि याचा आढळ जवादी मांजर, जवादी मांजर असं देखील याला म्हणतात. आणि याचा आढळ जो आहे ना लक्षात ठेवायचा आहे तो रायगड, पर्याय क्रमांक 1 रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला याचा आढळ दिसेल. रायगड आणि रत्नागिरी, जवादी मांजर असं पण म्हणतात कस्तुरी मांजराला, जवादी मांजर असं देखील म्हणून काय केलं जातं या ठिकाणी ओळखलं जातं. हे आपल्याला परफेक्ट माहीत पाहिजे, आलं का लक्षात सर्वांना? जवादी मांजर म्हणून देखील काय केलं जातं, हे मांजर जे आहे ना ते ओळखलं जातं. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न, कस्तुरी मांजर रायगड आणि रत्नागिरीमध्ये, रायगड इथं आहे त्यामुळे रायगड प्रश्नाचं उत्तर आहे, पण ते रत्नागिरीमध्ये पण आढळतं, आलं का लक्षात? असे खूप सारी मांजरे असतात, लक्षात ठेवायचं. आपल्या घरामध्ये जे असतं ते आपण पाळतो ते वेगळ्याच प्रकारचं मांजर असतं, लक्षात ठेवायचं आहे. ओके, राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मॉन याचा आढळ फक्त भारत आणि श्रीलंकेमध्येच आहे. जर बघा म्हणजे आपल्याला अदर इन्फॉर्मेशन पण आपली क्लिअर होते. जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला की या ठिकाणी जर तुम्हाला असा प्रश्न विचारला गेला याचा आढळ अजून भारताबरोबर कोणत्या देशात आहे, तर श्रीलंका या देशामध्ये आहे. सेकंड रँक आहे जगातलं आणि सदर्न बर्डविंग आहे ना सगळ्यात टॉपचा आहे, लक्षात ठेवायचं आहे, जे सर्वात मोठं आहे. आणि 2 नंबरला इथं ब्ल्यू मॉर्मन. आणि राज्य फुलपाखरू घोषित करणारं महाराष्ट्र हे भारतातलं पहिलं राज्य आहे. कितवं राज्य आहे तर पहिलं राज्य आहे. क्लिअर माहीत पाहिजे आपल्याला. ओके, या ठिकाणी हा जो ठोकळा आहे ना तो प्रत्येक विद्यार्थ्याने परचेस करायचा आहे. तुमची पोस्ट याच्यात लपली, लक्षात ठेवायचं या ठोकळ्यामध्येच. त्याच्यामुळे सर्वांचा अभ्यास फार डीपमध्ये असण्यासाठी ठोकळा अतिशय महत्त्वाचा आहे. तो परचेस करायचा असेल तर तुम्हाला स्टोअरला जावं लागेल. स्टोअरला म्हणजे ॲप्लिकेशन, त्यानंतर बाय नाववरती गेल्यानंतर तुम्हाला प्लेस ऑर्डर मिळेल आणि त्याच्यामध्ये 375 रुपयेमध्ये हे अवेलेबल आहे, लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या साली प्रश्न असा विचारला गेला या ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या साली, कोणत्या साली या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई व ते मंगळुरू अशी कोकण रेल्वे सुरू झाली. 1996, 1997, 1998 आणि 1999. आन्सर पटापटा द्यायचे सर्वांनी चॅटबॉक्समध्ये. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, या टाईपचे प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवायचे. कोकण रेल्वे तुम्हाला सर्वांना माहित आहे. 1998 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. 1998 मध्ये ही रेल्वे चालू झाली, लक्षात ठेवायचं आहे. कधी तर 1998. कोकण रेल्वे सर्वात मोठा बोगदा 26 जानेवारी 1998, 741 किलोमीटर. किती किलोमीटर तर 741 किलोमीटर लांबीची ही रेल्वे, लक्षात ठेवायचं आहे. 741. 26 जानेवारी तुम्हाला माहिती आहे. 26 जानेवारी हा दिवस कोणता दिवस आहे? 26 जानेवारी 1998 ला चालू झालेले आहे आणि 741 किलोमीटर लांबीची मुंबई मंगलोर अशी कोकण रेल्वेचा प्रवास आहे 1998. तुम्हाला वन लाईनर प्रश्न देखील याच्यावरती विचारला जाऊ शकतो, त्यामुळे प्रत्येकाने अभ्यास चांगला करायचा इथं. आता बाकीचे साल दिलेत. 1999 बघा, इकॉनॉमिक्समध्ये फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट झालाय, याची अंमलबजावणी फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट आधी काय होतं, फेमा, फेरा होतं, फेरामध्ये रूपांतर फेमामध्ये 99ला झालं आणि त्याची अंमलबजावणी 2000मध्ये झालेली आहे. कधी झालेली आहे त्याची अंमलबजावणी तर 2000मध्ये याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. कोकण रेल्वे लक्षात ठेवायचं. कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे की एकूण 7 जिल्हे आहेत. 26 जानेवारी हा या दिवशी आपण संविधान अंमलबजावणी केलेली होती आणि त्याची स्वीकृती 26 नोव्हेंबर 1949. आता ती तारीख आली म्हणून त्याच्याबद्दलचे आपण एवढी इन्फॉर्मेशन घेतोय, लक्षात ठेवायचं आहे. ती जी तारीख आली ना त्याच्याबद्दलची एवढी इन्फॉर्मेशन आपण क्लिअर करतोय, लक्षात असू द्या सगळ्यांच्या. 741 आणि मुंबई मंगलोर कोकण रेल्वे जे आहे ते मुंबई मंगलोर या मार्गावरती आहे.
मुंबई गोवा हायवे हा खालीलपैकी कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जातो? मुंबई गोवा हायवे हा खालीलपैकी कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जातो? क्विकमध्ये आन्सर आलं पाहिजे सर्वांचं. अतिशय महत्त्वाचा प्रश्न, खूप साऱ्या एक्झाममध्ये असा प्रश्न येऊ शकतो. मुंबई गोवा जो आहे महामार्ग कितव्या क्रमांकाचा महामार्ग आहे? NH 166, NH 66, NH 4 आणि NH 6. NH 66 पर्याय क्रमांक 3. हे सर्वच्या सर्व राष्ट्रीय महामार्ग. आधी इकडे NH 4ला गेला 4 पदरी होता, आता ते 6 पदरीकरण चालू आहे, लक्षात ठेवायचं याचं काम. त्याच्यानंतर तुम्ही ज्या वेळेला इकडे जाता कोकणातून NH 17 देखील आहे तिकडे, लक्षात ठेवायचं आहे. मुंबई गोवा, ओके, मुंबई कोकणामधला NH 17 जो आहे पनवेल ते काहीतरी आहे मार्ग, लक्षात ठेवायचं आहे, मंगलोर बहुतेक. ओके, त्याच्यानंतर NH 50, तुम्ही पुण्यातून जेव्हा नाशिकला जाता तेव्हा NH 50 का 49 आहे बहुतेक, 49 का 50 काहीतरी आहे, लक्षात घ्या हा सर्व हायवे. आणि NH 4 सातारामधून तसाच तो पुणे वगैरे, पुणे बँगलोर महामार्ग लक्षात ठेवायचा आहे. सर्व राष्ट्रीय महामार्ग क्लिअर पाहिजेत, कारण त्यावरती प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवायचं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा, रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा महामार्ग लक्षात ठेवायचा NH 66 आणि NH 166 ही एकच शाखा आहे, लक्षात ठेवायचं आहे. NH 166 ची लांबी 149 किलोमीटर आहे. किती आहे NH 166? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे. 66 आणि 166 ही एकच शाखा आहे, पण त्याच्यामध्ये उपनाव आहे, आलं का लक्षात? आणि या महामार्गाचा विचार केला ना तर हा महामार्ग लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. या प्रश्नावरती, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा जो आहे तो 149 किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे. किती? 149 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे, जो की रत्नागिरी जिल्ह्यातून जातो. सगळेच्या सगळे प्रश्न पोलीस भरतीला आलेले प्रश्न आहेत. परफेक्ट आन्सर आलं पाहिजे आपल्याला, प्रश्नांचे लक्षात ठेवायचे तुम्हाला. ओके, म्हणजे या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जाणार. मागच्या प्रश्नामध्ये आपण बघितलंय मुंबई गोवा हायवे NH 66, त्याच्या मागच्यामध्ये मुंबई मंगळूर कोकण रेल्वे 1998 मध्ये. ओके, त्याचे ते जनक कोण आहेत? श्रीधरन काहीतरी नाव आहे बघा त्यांचं, ते चांगलं लक्षात ठेवा. प्रश्न जर आला ना तर माहीत पाहिजे आपल्याला याच्यावरती. ओके, मुंबई गोवा हायवे NH 66, त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा NH 166. Gondia जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी विमानतळ आहे? बघूयात कोण या प्रश्नाचं अचूक उत्तर देतंय. गोंदिया जिल्ह्यातील पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा. हा जो आहे तो 2021 मध्ये गोंदिया पोलीस भरतीला 2023 मध्ये प्रश्न आलाय. Police Bharti 2023, गोंदिया जिल्ह्याचं नाव आहे म्हणजे गोंदियालाच विचारलाय. बिसरी लक्षात ठेवायचं आहे, बिसरी, पर्याय क्रमांक 3. आता जे गोंदिया जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतात किंवा बाकीच्या अदर कोणत्याही जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्याचा तुम्ही परफेक्ट अभ्यास करता, त्याच्यामुळे तुमचे आन्सर्स परफेक्ट येतात. त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारची जास्त काळजी करत बसायचं नाही की हे जमेल का मला, कारण ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरतोय त्या जिल्ह्याचं स्पेसिफिक पुस्तक असतं, ते चांगलं पाठांतर करून ठेवायचं, त्याच्यामधून तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, लक्षात ठेवायचं आहे. ओके, मिसरी हे कारण कायम तेच तेच घेतोय, लक्षात ठेवा, कारण जास्त स्पष्टीकरण याच्यामध्ये नाहीच. रत्नागिरी जिल्ह्यात 166, 149 किलोमीटरचा. मुंबई गोवा हायवे NH 100 नुसता 66, 1998 कोकण रेल्वे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानतळ नाही? अशा टाईपचा इथं प्रश्न विचारला गेलेला लक्षात ठेवायचा आहे. अतिशय सोपा प्रश्न, अहमदनगरमध्ये आहे, अहिल्यानगर नाव करायचं चालू आहे, जळगावमध्ये, नाशिकमध्ये, मोठे शहर आहेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सांगलीमध्ये विमानतळ नाही बरं का. ओके, म्हणजे सांगली जिल्हा. चांगला अभ्यास केला की त्या ठिकाणी तुमचा तो प्रश्न देखील या ठिकाणी काय होतोय, क्लिअर होतोय. कारण हा प्रश्न जो आहे ना तो परभणी police bharti 2023 मध्ये आलेला होता. सांगली, परभणी दिले का याच्यात नाही, पण ओव्हरऑल तुम्हाला कळालं असेल की डेंजर डेंजर प्रश्न येतात, मग ते चांगले आपल्याला सॉल्व्ह करायला जमले पाहिजेत काही करून, लक्षात घ्या सगळ्यांनी. ओके, सांगली जिल्हा. वाठवण हे नियोजित बंदर कोणत्या जिल्ह्यामध्ये नियोजित आहे? म्हणजे अजूनही कुठल्या प्रकार त्याचं बांधकाम वगैरे असेल जे काही आहे ना ते या ठिकाणी झालेलं नाही. लवकर लवकर सांगायचं सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर या ठिकाणी हे नियोजित बंदर आहे ना ते कुठल्या ठिकाणी आहे मला सांगायचं आहे सर्वांनी. आता हा प्रश्न आहे ना, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः चॅट बॉक्समध्ये द्यायचं आहे शोधून. ओके, ठाण्यामध्ये येतं, रायगडमध्ये येतं, रत्नागिरीमध्ये येतं का पालघरमध्ये येतं, नियोजित आहे. या प्रश्नाचं उत्तर मी सांगणार नाही, प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाचं या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. ओके, प्रत्येकाच्या लेक्चरची वेळ इथं आहे, टाइम टेबल आहे, लक्षात ठेवायचं आहे. माझं रोज मॉर्निंगला सकाळी 10 वाजता लेक्चर असतं, ते सर्व विद्यार्थ्यांनी फॉलो करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त याच्यातून फायदे होतील. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असणारं लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न अतिशय सोपा आहे, सर्वांना माहित आहे. सर्वाधिक जंगले इकडे चंद्रपूर म्हणजे विदर्भाचा विचार केला तर जंगले जास्त असल्याच्या कारणाने पावसाचे प्रमाण जास्त असते तिकडे, आणि कोकणामध्ये जंगले जास्त आहेत, कोकण किंवा पठारावरती, त्यामुळे पावसाचं प्रमाण जास्त आहे तिकडे कोकणामध्ये पण. पण पश्चिम महाराष्ट्र मराठवाडामधल्या तुम्ही जिल्ह्यामध्ये जर गेला ना तर इकडे फार कमी प्रमाण आहे, लक्षात ठेवायचं आहे. काय फार कमी प्रमाण आहे तिथे पावसाचं. आणि जंगले हे जे आहेत ना कमी लातूरमध्ये आहेत, लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये तर लातूर या जिल्ह्यामध्ये जंगलांचं प्रमाण फक्त एकूण वनाच्छादित प्रदेश आहे ना हा 0.18% आहे, 0.18%. ओके, महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता आहे या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सर्वांनी. महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता आहे? प्रश्न मगाशीच या टाईपचा आपण घेतलेला होता, शेकरू भीमाशंकर, लक्षात ठेवायचं आहे. आंबेगाव तालुका तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये, तिथे हा पशु आढळतो म्हणजे प्राणी शेकरू आहे, लक्षात ठेवायचं आहे. बिबट्या नाही, वाघ लक्षात ठेवायचं, प्राणी हरिण वगैरे हे काय बाकीचं डोक्यात ठेवू नका. शेकरू ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक म्हणजे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे.
खालीलपैकी व्याघ्र प्रकल्प आणि संबंधित जिल्हा या संदर्भाच्या गोष्टी तुम्हाला इथे ओळखायच्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि चुकीची जोडी ओळखायची. ताडोबा चंद्रपूरमध्ये, बरोबर आहे. बघा एक वन लाईनर क्लिअर झाला. मेळघाट अमरावतीमध्ये, बरोबर आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता पुढे आलंय बोर व्याघ्र प्रकल्प, लक्षात ठेवायचं आहे. बोर व्याघ्र प्रकल्पाचा विचार केला तर ते वाशिममध्ये येतच नसतं. बोर व्याघ्र प्रकल्प जो आहे तो वर्ध्यामध्ये येतो, लक्षात ठेवायचं आहे. कुठे येतो? वर्ध्यामध्ये. पर्याय क्रमांक 3 चुकीचं ओळखायचं आहे. हो, चुकीचं. ओके, बोर कुठे येतं? वर्धा येतं. आणि सह्याद्री सातारा कोल्हापूर एरिया आणि बऱ्यापैकी थोडं सांगली लक्षात ठेवायचं आहे. ताडोबा व्याघ्र प्रकल्प भारतामध्ये एकूण 54 व्याघ्र प्रकल्प आहेत, लक्षात ठेवायचं आहे. वीरांगना दुर्गावती 54वा हा व्याघ्र प्रकल्प जो आहे तो व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश या राज्यात आहे. म्हणजे तो टोटल कितवा झाला? तिथला 7वा व्याघ्र प्रकल्प झालाय. कितवा व्याघ्र प्रकल्प झाला त्या ठिकाणचा हा जो आहे ना तो 7वा व्याघ्र प्रकल्प झालाय, लक्षात ठेवायचा आहे. 7वा व्याघ्र प्रकल्प तिथला झालेला आहे हा. ओके, आणि महाराष्ट्रामध्ये 6, त्यातले इथं 4 दिसत आहेत. ताडोबा मेळघाट असेल, त्याच्यानंतर हे बाकीचे नवेगाव बांध गोंदियामध्ये आहे आणि पेंच आहे ना, पेंच तो नागपूरमध्ये. ओके, पेंच नागपूर, नवेगाव गोंदिया, नवेगावच्या ते गोंदियामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल, पर्याय क्रमांक 3. आता याच्या बाबतीमध्ये 4 अँगलने, सगळ्याच अँगलने आपण यांचे प्रश्न क्लिअर केलेत, त्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं काय फारसं अवघड नाही, लक्षात ठेवायचं आहे. ओके, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे हरियाल, लक्षात ठेवायचं आहे. यालाच म्हणतात हिरवे कबूतर, हिरवे कबूतर. कोणते अभयारण्य धुळ्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे, धुळ्यामध्ये. लवकर लवकर या प्रश्नाचं अचूक उत्तर आलं पाहिजे सगळ्यांचं, लक्षात ठेवायचं आहे. कोणतं अभयारण्य धुळ्यामध्ये आहे? ओके, क्विकमध्ये आन्सर अनेर. ओके, चांदोली सांगली, यावल नाशिक, नांदूर मधमेश्वर पण नाशिकमध्ये, लक्षात ठेवायचं. हे कुठे आहे? नांदूर मधमेश्वर. महाराष्ट्रातलं पहिलं पाणस्थळ ठिकाण, महाराष्ट्रामधलं पहिलं पाणस्थळ, पाणस्थळ दिन हा 2 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो 1997 पासून. कधीपासून? 1997 पासून हा दिवस साजरा केला जातो. नांदूर मधमेश्वर लक्षात ठेवायचं आहे. जागतिक पाणस्थळ यादीमध्ये याचा काय केलाय, समावेश करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आजचं लेक्चर आपण इथपर्यंत क्लिअर केलेलं आहे. सर्वांनी tikkar marathi ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर याच्यामध्ये विविध प्रकारचे कोर्सेस आहेत, ते परचेस करायचे आहे. बुक्स वगैरे तुम्ही खरेदी करू शकता. सर्वांनी आजच्या लेक्चरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे, लक्षात ठेवायचं आहे. चालेल, या ठिकाणी आता आपण थांबूयात. धन्यवाद.